तेव्हा ज्यावेळेस धोक्याचं चिन्ह वाटायला लागलं तर त्याचा कुकर सारखा शिट्टी सारखा आवाज चालू करतोय लागला.
अरे बाप.
आणि या साप म्हणतो माझ्या पैसे येऊ नका, तो धोक्याचं चिन्ह म्हणून कुकरच्या शिट्या. मावशी म्हणतायत का दिवाळीसाठी स्पेशल गिफ्ट आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता ज्येष्ठ दहा मिनिटापूर्वी आपल्याला आपले मित्र आहे, वर्गमित्र विशाल नितनवरे यांनी फोन केला होता. तर त्यांच्या घराच्या बाजूला इथं घराच्या गल्लीमध्येच इथं सावली एरियामध्ये नवीन प्लॉटिंग झालेली त्यांच्या एरियात. तर इथं घराच्या बाहेर त्यांनी इटा ठेवली इथं शेजारच्यांनी. हे शेजारच्यांचं नाव काय?
करडक.
कड हा कर्डक कर्डक म्हणून हे त्यांच्या घराच्या बाहेर त्यांनी बघा इथं नारळाच्या खोडा शेजारी.
करडक. ठीक आहे ना.
हा बस बस. हा कर्डक का डोके? हा डोके का यांनी <laughs> घराच्या बाहेर तुम्ही बघू शकतात कसा वावरातून विषारी वर्गातला गोना जातीला साप कशा प्रकारे येऊन बसलेला आहे बघा. त्यांच्या विटाच्या ढिगाऱ्यामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो का साप आपल्या घराच्या आजूबाजूला यायचं कारण का उंदरा बेडकाच्या शोधामध्ये येणार आणि तसं काही विटाचे काही ढिगारा असेल त्या ढिगाऱ्यामध्ये साप येऊन बसन, नाही तर मग असं घरामध्ये पण शिव शिर दरवाजा जर उघडा असता तर घरामध्ये पण शिरला असतात किंवा इकडं जिन्याच्या इकडं किंवा बाथरूममध्ये कुठं पण गेला असता इथं. तर आपण त्या सापाला पकडू आणि यांची सर्वांची भयभीत दूर करू आपण. बघू शकतात गोना जातीला साप कशा प्रकारे एकदम बिग साईज आहे.
ए इकडे बघ,
आडवा
ए इकडे बघ ना सोन्या.
हलू नका बरं कोणी,
सगळ्यांनी लांब राहा आणि पळू पळा नका करू.
शांत बसा. ज्यावेळेस या सापाला हलू नका,
ए पोरा सोन्या,
ज्यावेळेस सापाला तेव्हा ज्यावेळेस धोक्याचं चिन्ह वाटायला लागलं तर त्याचा कुकर सारखा शिट्टी सारखा आवाज चालू करतोय लागला.
अरे बाप.
आणि या साप म्हणतो माझ्या पैसे येऊ नका, तो धोक्याचं चिन्ह म्हणून कुकरच्या शिट्टी सारखा. आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगत राहतो घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा.
बापरे, आवाज काय.
तुम्ही बघू शकता बिग साईज गोनस आहे, याला इंग्लिशमध्ये रसल वायपर, असं मराठीमध्ये घोणस नावाने, परवड नावाने सापाला.
सोन्या, ए बरोबर.
आवाज बघा त्याचा कसा आहे. ज्यावेळेस तो कुकर ज्यावेळेस धोक्याचं चिन्ह वाटतंय म्हणून कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतोय. हलू नका, आडवा.
दिवाळीचे पाहुणे आले म्हणा.
मित्रांनो, सुखरूपरित्याने जवळ आहे विशाल. सुखरूपरित्याने गोना जातीच्या सापाला आपण पकडलेलं आहे. तर त्या मावशी म्हणतायत का दिवाळीसाठी स्पेशल गिफ्ट आलेलं आहे. तर सर्वांची भयभीत दूर झालेली आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, घराचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, आडअडचणीची जागा विनाकारण विटाचा ढिगार वगैरे ठेवत जाऊ नका, नाही ते विटाच्या ढिगारामध्ये साप लपण्यासाठी येत असतात. असे काही साप आढळल्या जवळील सर्प मित्राला वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. तर सर्वजण आता भयमुक्त झालेले आहेत.
Thank you.
तर विशालचे पण खूप खूप धन्यवाद, त्याच्यामुळं लक्षात आलं, तिने टपकात फोन केला आपल्याला.